नागरी समस्यांची या ठिकाणी आम्ही काही भागांमध्ये फिरलो, काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आम्ही. इथे नागरी समस्यांची सुद्धा खूप म्हणजे दुर्लक्ष झाल्याचं दिसतंय. त्यात आम्हाला एक प्रकर्षानं जाणवलं म्हणजे इथं महिलांसाठी तर दूरची गोष्ट आहे, परंतु पुरुषांसाठी सुद्धा मुतारी नाही आहे. त्या बांधून ठेवल्यात, त्यांचा मेंटेनन्स नसल्यामुळं म्हणजे तिथं आज कोणी जावं अशी सुद्धा परिस्थिती नाही. एखाद्या शहरामध्ये म्हणजे स्वच्छतागृह किंवा मुतारी नसावी हे म्हणजे पाथर्डीसारख्या शहरात ते पण हे कुठंतरी वावगं वाटत नाही तुम्हाला?
हो, अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो आणि गेले 15 वर्ष हेच प्रश्न प्रत्येक निवडणुकीला समोर येतोय. एक साधी गोष्ट आहे की ह्या शहरामध्ये चांगलं सुलभ शौचालय ह्या नागरिकांची मागणी आहे आणि एवढा कोट्यावधी रुपयाचं निधी आम्ही आणला असं हे सत्ताधारी सांगतात, तर यांना एक पाथर्डी शहरात साधं शौचालय इथं सुलभ शौचालय बनवता नाही आलं. अनेक लोकांनी त्याच्यावर आंदोलनं केली, इथं लोकांनी त्या समस्या मांडल्या, परंतु ह्या सत्ताधाऱ्यांना साधं एक शौचालयसुद्धा ह्या शहरात करता नाही आलं.
विशेष म्हणजे ज्या पक्षाची इथे सत्ता होती, स्वच्छ भारत मिशन सुद्धा त्यांचंच आहे, हा कुठेतरी विरोधाभास वाटतो तुम्हाला?
100%, कारण की ह्या शहरात विकास झाला असा मोठा नाही का ते असं डोंगरावर पिटतायत की पाथर्डी शहरात आम्ही एवढे कोटी रुपये आणले, तेवढे कोटी रुपये आणले, परंतु आज जर सामान्य नागरिकाला इथल्या विचारलं की तुमचे काय प्रश्न नाही का आहेत, तर आज प्रत्येक नागरिक सांगतो की आम्हाला जे आवश्यक आहे ते प्रश्न यांनी काही सोडवलेले नाहीत. आणि यांनी कोणते कोणते कामं आणले यांनी की ज्याच्यामध्ये टक्केवारी भेटन, ज्याच्यामध्ये आपल्याला 2 रुपये मिळतील, असेच कामं या पाथर्डी शहरात ह्या सत्ताधाऱ्यांनी केलेले आहेत.